तर हे साफ करून झाल्याच्या नंतर आपल्याला पाऊस जातोय की येतोय ते बघायचं आहे. पाऊस गेल्याच्या नंतर आपल्याला सगळी जोता वगैरे म्हणजे आपल्याला चर वगैरे मारायचे आहे, त्याची तयारी आपल्याला करायची आहे. तर हे सगळं इथं काम चालू आहे, हे बघा. तर ही खेडमध्ये आपली नवीन साईट चालू झालेली आहे आता, म्हणजे होणारच लवकरच. आता इथे सुरुवात आपण केलेली आहे साफसफाई करण्याची वगैरे, तुम्हाला दिसेल सगळं. तर तिकडे आपण ग्रास कटरिंग सगळं गवत कापतोय. पहिला रोप लावला होता पण ते रोपने काम झालं नाही, त्याच्यामुळे इथं मी ब्लेड घेऊन आलो मार्केटला जाऊन. हे बघा, तर त्यांनी ही मोठी मोठी झाडं तुम्हाला दिसतील कापलेली. हा मोठा नाही पण साईडची छोटी वरती तुम्हाला दिसेल फांद्या आल्या आहेत, त्या सगळ्या आपण यांनी त्या ब्लेडने कापलेल्या आहेत. एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आता आपली एक नवीन साईट चालू होणार आहे खेडमध्ये. तर आपण इथे आता आलो आहे आणि सगळी साफसफाई इथे चालू आहे आपली, कारण की इथे पावसामुळे गवत उठला होता भरपूर, त्याच्यामुळे. तर इथे आता साफसफाईसाठी आम्ही आलो आहे, म्हणजे सकाळीच आलो आहे, आता दुपार झालेली आहे, एक वाजला आहे. तर इथे कसं काय आम्ही साफसफाई करतो आणि घर कुठे बसणार आहे, आपलं जागा कशी आहे, तुम्हाला सगळं मी आता दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, ही ते आपली जागा आहे आणि तुम्हाला दिसेल की कशी ही जागा आहे. हे बघा, तर हे पूर्ण सगळीकडे गवत होतं पहिलं, तर आता आपण हिला साफ करतोय संपूर्ण. तुम्हाला स्टार्टिंगपासून मी जाऊन दाखवतो व्यवस्थित. हे बघा, हे एवढं ह्याच्याहून जास्त गवत होतं या साईडला, पण ते आता आपण काय केलं, आपला जो ग्रास कटर होता, माझ्याकडे होता ग्रास कटर माझा स्वतःचा, तर तो घेऊन इथं आलोय मी. आता खेडमध्ये आहे मी, भरणा नाक्यातून इकडे आतमध्ये ही साईड आपली चालू आहे, आता होणार आहे, कारण की इकडे पावसामुळे थोडी गडबड असते, त्याच्यामुळे आम्हाला थोडी उशिरा काम चालू करण्याची शक्यता आहे, कारण की पाऊस इथे चालूच असतो. आता तुम्हाला सांगतो, सकाळी जेव्हा मी आलो तेव्हा भरपूर पा पाऊस होता आणि हा सगळं भरलं होतं पाण्याने. तर आता काय पाऊस गेलेला आहे आणि तुम्हाला दिसेल की इथं आपली साफसफाई पण चालू झालेली आहे. हे बघा, तर हे सगळं असं रान आहे, मोठी मोठी झाडं वगैरे आहेत आणि तुम्हाला दिसेल या साईडलाच इथे हे आपण गाडी वगैरे या साईडलाच लावले. इथून रोड ही जमीन आहे आणि आपल्याला जरा बरं पडणार आहे, कारण की रोड जवळ असला की आपल्याला चिरे वगैरे घेऊन जायला बरं पडतं. हे बघा, तर हा रोड वगैरे इथूनच जवळ आहे आणि आपल्याला सरळ डायरेक्ट इथून जे आहे ही साफसफाई करायची आहे, त्याचे जेणेकरून आपला जो चिरा रेती वगैरे सगळं काय जो रॉ मटेरियल आहे स्ट्रक स्ट्रक्चर उभं करण्यासाठी आपला चिरा रेती वगैरे सगळं ते आपल्या जोत्यावर जाईल, जेणेकरून आपला जो पाया आहे घराचा त्याच्याजवळ जाईल. त्या रीतीने आपण हे सगळं साफ करणार आहोत. तो पोल आहे तुम्हाला दिसेल, त्या पोलपर्यंत ही जमीन आहे आणि आपल्याला ते सगळं आता ही एवढं गाडी जाण्यापुरतं आपल्याला साफ करायचं आहे. आणि जे आपलं घराचं पाया बसणार आहे ते तुम्हाला दिसेल त्या साईडला, तर तो पाया जिथे बसणार आहे त्या साईडला तर आपण सगळं साफ केलेलंच आहे. हे बघा, तर हे सगळं आधी आपण ह्याची विल्हेवाट लावणार आहोत, म्हणजे सगळं साफ करणार आहोत चकाचक. हा मोठा झाड आपण ठेवणार आहोत, कारण की आपल्याला सावळीसाठी इथे एक झाडाची गरज आहे, कारण की आता इथे ऊन तर बघितलं मी, पाऊस गेल्यानंतर अचानक एवढा कडकडाट ऊन आला होता की एकदम सगळं अंग भाजत होतं. तर आता इथे सगळं साफ करण्याचं काम चालू आहे, तुम्हाला दिसेल. हे बघा, आता परत ऊन आलंय.
तर हे साफ करून झाल्याच्या नंतर आपल्याला पाऊस जातोय की येतोय ते बघायचं आहे. पाऊस गेल्याच्या नंतर आपल्याला सगळी जोता वगैरे म्हणजे आपल्याला चर वगैरे मारायचे आहे, त्याची तयारी आपल्याला करायची आहे. तर हे सगळं इथं काम चालू आहे, हे बघा. तर ही खेडमध्ये आपली नवीन साईट चालू झालेली आहे आता, म्हणजे होणारच लवकरच. आता इथे सुरुवात आपण केलेली आहे साफसफाई करण्याची वगैरे, मला दिसेल सगळं. तर तिकडे आपण ग्रास कटरिंग सगळं गवत कापतोय. पहिला रोप लावला होता पण ते रोपने काम झालं नाही, त्याच्यामुळे इथं मी ब्लेड घेऊन आलो मार्केटला जाऊन. हे बघा, तर त्यांनी ही मोठी मोठी झाडं तुम्हाला दिसतील कापलेली. हा मोठा नाही पण साईडची छोटी वरती तुम्हाला दिसेल फांद्या आल्या आहेत, त्या सगळ्या आपण यांनी त्या ब्लेडने कापलेल्या आहेत. हे बघा, तर तिकडे तसं सगळं कापायचं काम चालू आहे. आणि हा जो पीस आहे आता इथे उभा आहे, त्या पीसमध्ये आपलं घराचं काम चालू होणार आहे. म्हणजे हा जोता दिसा, ह्या जोता इथून चालू होणार आहे. तुम्हाला दिसेल की हा जो गुंजकाड आहे म्हणजे झाडाचा जो पा हे आहे पाया आहे, तिथून असं आपला स्क्वेअरमध्ये इथे आपला सेंटरलाच आपलं हे घर बसणार आहे. वन बी एच के घर आहे आपलं ते. तर तुम्हाला मी सगळं ते व्यवस्थित सगळं दाखवणार आहे. तर आता आधी आपण साफसफाई करून घेऊया. साफसफाई करून झाल्याच्या नंतर पण मी तुम्हाला सगळं क्लिअर दाखवतो. आता जेवण वगैरे झालेलं आहे आपलं सगळं आणि आता आपण परत सुरुवात केलेली आहे. बाकी सगळं इथे साफ झालेलं आहे. पाऊस पण आला होता, परत गेलेला आहे आता पाऊस, पण तुम्हाला दिसेल की ऊन पडलं आहे. तर त्याच्यामुळे आता आपण परत चालू केलं आहे आणि फक्त आता आपलं समोरचं राहिलं आहे. तर ते समोरचं करून झाल्यानंतर आपण इथून निघणार आहोत, कारण की आता आपल्याला फक्त साफसफाई करायची होती. नंतर जे सी बी आल्याच्या नंतर बाकीचे काही मोठी झाडं वगैरे काय आहेत, हे बघा, ही जी काही झाडं वगैरे आहेत ती सगळे जे सी बी काढणार आहे. तर आता फक्त आपण जागा व्यवस्थित दिसण्यासाठी किंवा आपल्याला कुठे जागा काय दगड वगैरे काय सगळं आहे ते दिसण्यासाठी आपण हे साफसफाई करतोय. आणि आपला जो जोता आहे तो या साईडला तुम्हाला दिसेल, इथे आपला जोता होणार आहे. तर ते पण सगळं मी तुम्हाला पुढच्या वेळी दाखवणार आहे. तर आधी आपण ते सगळं आतमध्ये गाडी वगैरे येण्यासाठी आहे ना, ते सगळं साफ करून घेऊया. तर ते बघा, इथे साफसफाई तशी चालली आहेच. हा जो झाड आहे तिथून पुढे तुम्हाला दिसेल की या साईडच्या एक साईड आपले साफ झालेले आहे आणि त्या साईडला फक्त आता साफसफाई चालू आहे. तर ते आता पटापट करून झाल्याच्या नंतर आपली जागा व्यवस्थित दिसेल. रोड टच असल्यामुळे आपल्याला मटेरियल वगैरे आणण्याला काय गडबड होणार नाही, कारण की हे बघा इथून डायरेक्ट गाडी आतमध्ये जाणार. ह्या साईडून डायरेक्ट जोत्याच्या इथे आपण सगळं मटेरियल जे आहे आपलं ते आपण स्टॉक करू शकतो. हे बघा केवढं रान झालंय बघा. तर इथून आपल्याला सगळं ते एकदम चकाचक करायचं आहे आणि आपलं हे बऱ्यापैकी झालेलं आहे. हे फक्त इथलं मधलं उडवायचं आहे आणि हे इथलं, मग गाडी आतमध्ये जायला काही हरकत नाही आपली. हे बघा. तर मित्रांनो आता परत भयानक पाऊस चालू झाला आहे, तरी पण त्या पावसात इथं ते गवत मारतात. हे बघा, आता आवाज येतोय मी, पण ते बाहेर त्यांना आवाज तिकडे जायत नाही. पण केवढा पाऊस चालू झालाय बघा, कारण की आपल्या इकडे चिपळूण गुहागरला त्या साईडला एवढा काय पाऊस नाही, पण खेड इथे चिपळूणच्या पुढे जर तुम्ही खेडला आलात तिकडे खूप पाऊस अजून पण चालू आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल की ते जोर जोरात पाऊस पडतोय. हे बघा, तर पाऊस आला म्हणून त्याच्यामुळे मला वाटतं ते येत आहे तिकडे. इथे आपण गाडी लावली आपली. आले आले.
हे बघ अमेझॉन.
खतरनाक वाटतंय. तिकडून येताना भारी वाटतं तो. बंद करायला सुके करत आहे.
काय तर जिथं पाऊस सुरू आहे तिथंच पाऊस आहे, बघितलंस काय तू?
होय, तिकडे वन वे आहे.
तर मित्रांनो आत्ता आपण घरी निघालो आहे आणि सी एन जी पंपवर आलो आहे. रेग्युलर आपलं जे आपण मुंबईवरून येतो त्यावेळी आपल्याला सी एन जी पंप भेटतो, चिपळूणलाच आहे. तर इथे आपण आता आलो आहे आणि इथून सी एन जी भरून आपल्याला डायरेक्ट गुहागर गाठायचं आहे आणि गुहागरला आपल्याला जायचं आहे. हे बघा, तर सी एन जी भरून झाल्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. मुंबई गोवा हायवे आहे, या साईडला मुंबई रोड तुम्हाला दिसेल इकडे आणि हा इकडे गोवा रोड. तर आपण सेंटरला आहोत चिपळूण. तर मित्रांनो आत्ता आपण घरी आलो आहे आणि असं काय आपला खेडचा आजचा प्रवास झालेला आहे आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवलेलं आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.